काल होळीला 3000 रुपये दिले. आणि मी सभागृहाला एक गोष्ट सांगू इच्छितो की एकंदरीत ही योजना आणत असताना त्या संदर्भामध्ये हे सरकार गरीब घटकाच्या करताय. अध्यक्ष महोदय, माझी महिला आहे जी झाडू पोतना करणारी आहे, जी धुणं भांडी करणारी आहे, जी झोपडपट्टीमध्ये राहणारी आहे, जी दिवसभर काही भाजीपाला विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं. आमच्या घाई गडबडीत काही जण, काही भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, त्या काही लिस्टमध्ये आल्या, त्यामध्ये दिलेले पैसे कुणालाही परत घ्यायचे नाहीत.
लाडकी बहीण योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यात या योजनेसाठी काही मोजक्या कागदपत्रांसह ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले त्यातील बहुसंख्य महिलांना या योजनेचा लाभ दिला जात होता. मात्र आता केवळ गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. सध्या महाराष्ट्रातील 2 कोटी 80 लाख महिलांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. अलीकडेच सरकारने या योजनेतील 5 लाख महिलांना अपात्र ठरवले आहे. तत्पूर्वी हजारो महिलांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. ज्या महिलांच्या कुटुंबांची आर्थिक स्थिती उत्तम आहे आणि त्या जर या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांनी स्वतःहून अर्ज मागे घ्यावेत असं आवाहन सरकारतर्फे करण्यात आलं होतं. त्यानंतर हजारो महिलांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. तसेच ज्या महिलांनी निकषांची पूर्तता केली नसेल त्यांचे अर्ज बाद ठरवले जात आहेत. दरम्यान आता केवळ गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल असं उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे. महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समाजातील गरीब घटकातील महिलांसाठी आहे. या योजनेचा काही अपात्र महिलांनी लाभ घेतला, त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. मात्र गरजू महिलांनाच लाभ देण्यासाठी योजनेत सुधारणा करणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. योजनेच्या अटी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांना दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत. मात्र ही योजना गरीब महिलांसाठीच असल्याने त्यात दुरुस्ती करणार असल्याचे सांगत अजित पवार यांनी कठोर करण्याचे संकेत दिले आहेत. अजित पवार म्हणाले, एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळात सुरू झालेल्या कोणत्याही योजना बंद झाल्या नाहीत. कोणत्याही सरकारच्या काळात सर्व योजनांचे वेळोवेळी पुनर्विलोकन होत असते. ज्या योजना कालबाह्य ठरतात त्या बंद कराव्या लागतात. कोरोना काळात आपण काही योजना सवलती सुरू केल्या होत्या, मात्र कोरोना संपल्यानंतर, लॉकडाऊन उठल्यानंतर आपल्याला त्या योजना बंद कराव्या लागल्या. योजनेची दुरुस्ती नको आणि राज्याचा खर्च वाचावा म्हणून अशा योजना बंद करण्यात काही गैर नाही. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सरसकट सर्वच महिलांच्या अर्जांची छाननी होणार नसल्याचं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज सांगितलं. मात्र आता अजित पवार यांच्या घोषणेनंतर स्पष्ट झालंय की केवळ गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही योजना लागू करत असताना काही माफक अटींसह 21 ते 65 वर्षांपर्यंत वय असलेल्या सर्व महिलांना सरसकट या योजनेचा लाभ दिला जात होता. निवडणूक जिंकल्यानंतर महायुती सरकारने या महिलांविरोधात तक्रार प्राप्त होई त्या महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू केली. मात्र आता सरसकट सर्वच अर्जांची पडताळणी होऊ शकते. निवडणुकीआधी महायुती सरकारने राज्यातील महिलांना आश्वासन दिलं होतं की राज्यात पुन्हा पुन्हा एकदा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी रक्कम 1500 रुपयांवरून वाढून 2100 रुपये म्हणजेच 2100 रुपये करू. मात्र याबाबत अद्याप सरकारमधील कोणत्याही नेत्याने शब्दही काढलेला नाही. उलट मूळ लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यावर भर दिला जात आहे. विधानसभेत अजित पवार यांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेच्या अनुदानात लगेच 2100 रुपये वाढ केली जाणार नाही.